नवीन नाशिक विभागीय कार्यालयातर्फे पाथर्डी फाटा ते पाथर्डीगाव दरम्यानच्या मुख्य रस्त्यावरील दुतर्फा अतिक्रमण हटवण्यात आला आहे यावेळी पाथर्डी फाटा नजिकच्या मुख्य रस्त्यावरील चिकन मासे आणि इतर व्यावसायिकांनी अतिक्रमण करून आपले दुकान थाटले होते त्यामुळे सदरहू परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत होती त्यामुळे नागरिकांनी महापालिकेला तक्रार केली दरम्यान बुधवारी सकाळी अतिक्रमण उपायुक्त सुवर्ण दखणे यांच्या आदेशानुसार आणि नवीन नाशिक विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी रोड परिसरात कारवाई करण्यात आली कारवाई दरम्यान नवीन नाशिक विभाग पश्चिम विभाग पंचवटी विभाग सातपूर विभागाच्या कर्मचाऱ्यांचा समावेश होता या कारवाईत नवीन नाशिक राष्ट्रीय फेरीवाला धोरण सहाय्यक अधीक्षक राजेंद्र उगले अतिक्रमण प्रमुख निखिल तेजाळे प्रवीण बागुल उमेश खैरे सुमेश दिवे निवृत्ती कापडणे मेहुल दबे वाहन चालक सुनील हिरे आधी जव अतिक्रमण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते या कारवाईत चार मोठे वाहन एक जेसीबीचा समावेश होता आणि यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता एनसीएन न्यूज सिटी सचिन धुवटे नवीन नाशिक